दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमाचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व ग्रामपंचायतीमध्ये आपण ग्रामसभेचं आयोजन केलं आहे. या ग्रामसभेमध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच जे माजी सैनिक आहेत, जे डॉक्टर असतील, वेगवेगळ्या वि विकास सोसायटीचे पदाधिकारी असतील, यांनी या ग्रामसभेमध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवायचा आहे. या अभियानाच्या अनुषंगाने मी एवढं सांगू इच्छितो की लोकसहभागातून ग्रामविकासाला जी नवी दिशा द्यायची आहे, त्या दिशा देण्यासाठी समृद्ध पंचायत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण सुरू केलेलं आहे. ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास घडवण्याकरिता आत्मनिर्भर तसेच सक्षम ग्रामपंचायती क घडवण्याकरिता प्रा ग्रामपंचायतीच्या का कामामध्ये पारदर्शकता, सुशासन व लोकसहभाग वाढवण्याकरिता मी सर्व नागरिकांना या अभियानाच्या अनुषंगानं विनंती करतो की आपण उत्स्फूर्तपणे या अभियानामध्ये सहभाग नोंदवावा व या अभियान यशस्वी करावे, एवढीच मी या उद्याच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विनंती करतो.